नमस्कार, मी आज आपल्याला इन्स्टंट सांबार मसाला दाखवणार आहे आणि त्यापासून सांबार कसं बनवायचं हेही दाखवणार आहे. आणि हे सांबार मसाला आपण बनवल्यानंतर आपल्याला तूरडाळ शिजवून त्याच्यामध्ये घालण्याची गरज पडत नाही, म्हणून आता आपण या साहित्याकडे लक्ष देऊया. मी ह्याच्यासाठी वापरलेला आहे अर्धी वाटी तूरडाळ वापरलेली आहे आणि हे 2 चमचे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे उडीद डाळ घेतलेली आहे, 4 चमचे धने घेतलेले आहेत, 1.5 चमचा मी मेथी घेतलेली आहे, 2 चमचे आपण चणा डाळ वापरलेली आहे. हे मीठ मी आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, 1 चमचा हिंग आणि मी हे चमचे वापरलेले आहेत त्यासाठी 1 चमचा हळद वापरलेली आहे, 2 चमचे तांदूळ वापरलेले आहेत, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मी मोहरी घेतलेली आहे, हा गुळाचा खडा घेतलेला आहे, चिंच घेतलेली आहे आणि कढीपत्ता आणि ह्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या सुक्या मिरच्या मी जास्त घेतल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर तिखटपणा कमी हवा असेल सांबारला तर तुम्ही 6 ते 7 सुद्धा मिरच्या घेऊ शकता. आता आपण याच्या पुढच्या कृतीकडे वळूया. टाकलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये ही अर्धी वाटी घेतलेली तूरडाळ टाकणार आहोत भाजण्यासाठी. हे आपण आता सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी लगेचच ही 2 चमचे घेतलेली उडीद डाळ पण टाकली आहे भाजायला. त्याच्यातच मी ही चणा डाळ पण टाकून घेते भाजण्यासाठी. वेगवेगळं मी भाजत बसत नाहीये, त्याच्यातमध्ये सगळं पटापट एकत्रच भाजून घेते मी. आणि लगेच हे आपण तांदूळही टाकूया भाजण्यासाठी. हे आपण आता खमंग भाजून घेणार आहोत. हे बघा, हे आता लालसर असं झालेली आहे ही डाळ. आता त्यामध्ये मी ही मेथी टाकतेय आणि हे धनेही टाकतेय. छान असा वासही सुटलेला आहे त्याचा. मेथी आणि धने मी आता मिक्स केलेले आहेत डाळीमध्ये, कारण मी आता हे एकत्रच भाजून घेते, कारण 2-2 चमचे मी आता सेपरेट सेपरेट भाजत बसले नाहीये. मी एकत्र टाकून भाजले, पण खमंग असं मी भाजलेलं आहे ते, त्याचा वास अतिशय छान येतोय.
आणि हे जे सुकं खोबरं आहे हे मी घेतलं आहे 2 चमचे, ते मी ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे. ते मी फक्त आता मिक्सरमध्ये हे करताना मिक्स करणार आहे फक्त. हे आता डाळी वगैरे सगळ्या चांगल्या भाजलेल्या आहेत. आता मी हे काढून घेते. हे बघा, हे छान भाजलं गेलंय आणि त्याच्यामध्ये धन्याचा वगैरे वास छान येतोय. हे बघा, टाकून भाजून घेणार आहोत. मी परत त्याच्यामध्ये तेल टाकत नाही, कारण ऑलरेडी पहिलं तेल टाकलेलं आपण त्याच्यामध्ये कढईला ते आहे, त्याच्यामुळे मिरच्या खमंग अशा भाजून घेऊया चांगल्या. हे बघा, ही आता मिरची भाजली गेलेली आहे. ही मिरची आपण काढून घेणार आहोत. आता आपण जिरं मोहरी भाजणार आहोत जरा, आणि त्याच्याबरोबरच आपण कढीपत्ताही भाजून घेणार आहोत. कढीपत्त्याची पानं जरा मी जास्त टाकली आहेत, कारण त्याचा एक वास मग सांबाराला छान येतो, त्याच्यासाठी मी कढीपत्त्याची पानं जरा जास्त टाकून घेतली आहेत. हे बघा, ही पानंही झालेली आहेत, जिरं आणि मोहरी चांगली भाजली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. हे सगळं मी एकत्र केलेलं आहे. ह्याच्यात आपण आता मी परत मिक्सरमध्ये घेताना दाखवेनच. हे सगळं भाजून झालेलं आहे माझं. ह्यामध्ये मी आता नंतर वाटताना त्या मिरच्या आणि त्याच्यामध्ये आपण हिंग आणि हळद हे घालायचं आहे वाटून. आणि ते हिंग आणि हळद जे होतं ते भाजण्यासाठी नाही आहे, ते आपल्याला वाटताना वरून टाकायचं आहे, त्याच्यावर वाटूनच घ्यायचं आहे, पण मिक्स करून याच्यामध्ये ते वाटून घ्यायचं आहे नंतर. आता हा आपला मसाला थंड झालेला आहे आणि मी आता तो मिक्सरमध्ये घेत आहे आणि आपल्याला याची सांबार मसाला तयार करायचा आहे सुका. हा मी मिक्सरमध्ये घेत आहे. हा तुम्ही एकदा करून ठेवून जेव्हा तुम्हाला सांबार करायचं असेल तेव्हा तो आपण पिठासारखा भिजवून त्यामध्ये मिक्स करून ते सांबार करायचं आहे. हे मी आता सगळं याच्यामध्ये घेतलेलं आहे. मसाला सगळा गार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी हळद मिक्स केलेली आहे आणि हा हिंगही मिक्स केलेला आहे. हे मीठ त्याच्यातच आणि हे मीठही मिक्स करून घेत आहे मी. आणि हा आता आपण मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत. आता हा मसाला तयार आहे. बघा, अतिशय खमंग असा वास त्याला सुटलेला आहे, छानपैकी वास सुटलेला आहे. आता याचं मी तुम्हाला सांबार बनवून दाखवणार आहे की आपल्याला ह्याच्यासाठी आता डाळ शिजवून घ्यायची गरज नाही आहे. कुकर तापत ठेवलेला आहे. मी आता तुम्हाला सांबारची रेसिपी दाखवणार आहे. मला सांबारमध्ये गाजर आवडतं म्हणून मी दुधी, वांगं आणि गाजर घेतलेलं आहे. हा मी कांदा टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 ते 3 चमचे मी तेल टाकलेले आहे. आता तूर डाळ शिजवून घेतलेली नाही आहे, मला तूर डाळ शिजवून टाकायची नाही आहे त्यामध्ये, कारण मी हे सांबारमध्ये तूर डाळ वापरलेली आहे त्यासाठी. आता आपण ह्याच्यामध्ये मोहरी तडतडवून घेणार आहोत. त्यानंतर मी थोडंसं जिरंही तडतडवून घेणार आहे. लगेचच मी थोडीशी कढीपत्त्याची पानं, टोमॅटो आणि कांदाही टाकत आहे. मी टोमॅटो आणि कांदा एकत्रच टाकत आहे त्याच्यामध्ये. थोडीशी हळद, कारण आपण त्याच्यामध्ये पण हळद टाकलेली आहे, आणि थोडासा हिंग हे टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सांबारला कलर येण्यासाठी म्हणून मी थोडंसं मिरची पावडर टाकत आहे. मी हा 1.5 चमचा फक्त मिरची पावडर टाकत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता ह्यामध्ये मी हे चिरलेला यामध्ये मी या चिरलेल्या भाज्या, माझं गाजर, आपली दुधी भोपळा आणि वांगी हे मी याच्यामध्ये मिक्स करत आहे आणि परत मी ढवळून घेत आहे. आपण मसाल्यात थोडंसं मीठ टाकलेलं असलं तरी मसाला आपण सगळा वापरणार नाही आहोत, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये हे परत 2 चमचे मीठ टाकत आहे आणि हे आता परत मी चांगलं ढवळून घेत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि हे जे आपण सांबार मसाला जो मी वाटून घेतलेला आहे तर तो आपण जसं कुळीथ पीठ किंवा बेसन पीठ भिजवून घेतो तसा हा मसाला मी भिजवून घेऊन तो ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे, किंवा आपण असाही डायरेक्ट टाकून वरून पाणी ओतलं तरीही चालतं. ह्याच्यामध्ये मी 3 चमचा तो मसाला टाकलेला आहे, यामध्ये मी डाळ टाकलेली नाही आणि आता मी त्याच्यामध्ये हे वरून पाणी ओतणार आहे.
हे आपण सांबारसाठी पाणी ओतलं. हां, त्याचा आपला अतिशय सुंदर असा वास सुटलेला आहे, खमंग वास सुटलेला आहे. आपण यामध्ये अजूनही पाणी घालणार आहोत. आपण यामध्ये शिजवून डाळ वगैरे वापरलेली नाही. ही सांबारची झटपट पद्धत आहे. हा फक्त मसाला आपण जसं कुळीथ पीठ, बेसन पीठ जसं भिजवून घेऊन आपण मिक्स करतो, पिठलं बनवतो, तसाच हा मसाला. पण मी याच्यामध्ये हा डायरेक्ट वापरला आहे. आता डायरेक्ट सुका मसाला टाकून मी जरासा परतून घेऊन त्याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे. हे बघा, हे असं पद्धतीने सांबार तुम्हाला दिसतंय. यामध्ये आपण तूर डाळ शिजवून घातलेली नाही आहे. तूर डाळ आपण फक्त मसाल्यामध्ये वापरलेली आहे. आणि ही आता वरून मी चिंच घालत आहे. मी एवढीशीच चिंच टाकते, कारण आमच्याकडे जास्त कुणाला आंबट आवडत नाही म्हणून. आणि हा गुळाचा खडा आहे. जास्त गूळ वापरत नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही गूळ टाकू शकता, पण मी हा छोटासाच खडा मी वापरणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला गोडच जर सांबार आवडत असेल तर तुम्ही तो जास्तही वापरू शकता. आणि हे आता मी सांबार आपण फक्त भाजी शिजण्यापुरत्या शिट्या काढणार आहोत. याच्या मी आता 3 शिट्या करणार आहे, कारण याच्यामध्ये दुधी, वांग आणि गाजर आहे त्याच्यासाठी. मी कसे मेदूवडे करते तेही तुम्हाला दाखवणार आहे. हे मी 1.5 वाटी डाळ घेतली होती उडदाची, ती मी आता वाटून घेतलेली आहे आणि तिच्यामध्ये मी हे थोडंसं पाणी परत घालत आहे आणि मी थोडंसं फेटून घेणार आहे. मी याच्यामध्ये मीठ आणि ओल्या मिरच्या घातलेल्या आहेत, कारण मेदूवड्यामध्ये खोबऱ्याचेही तुकडे टाकतात, पण आमच्याकडे कुणाला खोबऱ्याचे तुकडे आवडत नाहीत, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये ते खोबऱ्याचे तुकडे घातलेले नाहीत. मी फक्त मिरच्या आणि मीठच घातलेलं आहे. आणि मी हॉटेलसारखं वरती त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी मी थोडंसं तांदळाचं पीठही घातलेलं आहे, की त्यामुळे तो वडा दिसतानाही छान फुललेला दिसतो आणि खाताना तो कुरकुरीत लागतो. आहे. थोडंसं पाणी मी अजून घालून जरा मिक्स करून घेत आहे आणि हे बॅटर आपलं आता तयार होतं आहे. हे आपलं बॅटर तयार होतं, त्याच्यामध्ये मी हा एक मेदूवडा करून दाखवते तुम्हाला, माझ्या पद्धतीचा मेदूवडा. अगदी त्यांच्या आचारी आचारी असं दाखव. मेदूवडे कसे फुगलेत ते बघा. आणि ह्याच्यावर आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकल्यामुळे ते क्रिस्पी होतात, सुंदर एकदम खायला छान लागतात. तुम्हाला मी झाल्यावर दाखवेनच तो.
आता मेदूवड्याचं बॅटर मी तुम्हाला दाखवलंच होतं. हा मेदूवडा अतिशय क्रिस्पी झालेला आहे आणि तुम्ही हा मी तुम्हाला हे बघा उघडून दाखवते आणि हा स्पंजी देखील झालेला आहे. हा बघू शकता, बघा स्पंजी देखील झालेला आहे आणि हा अति क्रिस्पी पण झालेला आहे. अतिशय क्रिस्पी वडा झालेला आहे. हे सांबार आपण केलेलं आहे. मी ज्या पद्धतीने सांगितलं की तूरडाळ न शिजवता आपण सांबार केलेला आहे. हे सांबार तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता आणि हे हॉटेलसारखी टेस्ट या सांबारला आलेली आहे. छान सांबार झालेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त करू शकता. चिंचही परफेक्ट झालेली आहे, गुळही झालेला आहे, पण गूळ तुम्हाला जास्त लागेल. गूळ तुमच्या प्रमाणात तुम्ही घालून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने तुम्ही सांबार नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.